चेहऱ्याचा मेकअप करून चेहरा सगळे सुंदर बनवतात, पण आज आपण आत्म्याचा मेकअप करून आत्म्याला सुंदर बनवूयात. चला आज थोडंसं वेगळ्या विषयावर बोलूयात.
Hi hello, welcome to my new vlog. Shri Swami Samarth and Ramakrishna Hari. तर आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मी निशा तुमचं मनापासून स्वागत करते. तर झालं असं की सकाळी आपण थोडासा मी टाइम मिळाला की आपण लगेच रील स्क्रोल करायला लागतो. तर तसंच माझं पण झालं, मुलगी शाळेत गेली आणि थोडासा वेळ होता म्हणून मी चहा पी, थोडासा वेळ म्हणण्यापेक्षा मी जेव्हा मुलगी शाळेत होते तेव्हा चहा घेते, थोडं घेते, थोडंसं रील स्क्रोल करत असते, कधी इन्स्टावर कधी फेसबुकवरती. तर <clears throat> फेसबुकला एक रील आली, न्यूज म्हणता येईल, ही न्यूज होती एक, की एका सासऱ्याने एका सुनेचा आणि नातवाचा कुऱ्हाडीने वार करून खून केला. म्हणजे मला इतकं असं हे झालं की का अशा गोष्टी लोक एकमेकां म्हणजे लोक असं सोशल मीडियावरती टाकतात. कारण असाच एक इन्सिडेंट मला सहज वाटलं की असाच एक इन्सिडेंट ना एक दीड महिन्यापूर्वी झाला होता. एका वृद्ध व्यक्तीने आपल्या बायकोवरती संशय घेऊन अं, तिला पण असं कुऱ्हाडीने मारलं होतं. तर मे बी ही विकृत प्रवृत्ती ना कुठे ना कुठे माणसाच्या आतमध्ये असते आणि हा अशा काही बातम्या ऐकल्या ना की त्याच्या त्या विकृत कृतीला किंवा प्रवृत्तीला, सॉरी कृतीला नाही, हा विकृत प्रवृत्तीला कुठेतरी चालना मिळत असते है ना. तर हे त्याच्या विकृत प्रवृत्तीला कुठेतरी खत पाणी मिळाल्यासारखं झालं असेल ना, त्यांनी नेहमी वाचली असेल किंवा कुठेतरी वाचलं असेल, त्याच्या मनात राग धगधगत असेल आणि नेमकं असं काहीतरी त्याला ऑप्शन मिळाला असेल आणि त्याने ते केलं असेल. बऱ्याच वेळी माणसांच्या बाबतीत अशा गोष्टी होतात बरं का. आपल्या मनात काहीतरी विचार चाललेला असतात आणि त्याच्याशीच रिगार्डिंग काही गोष्टी येतात आणि मग आपल्या डोक्याला चालना मिळते की आपण असं करूया तसं करूया. होतं ना असं तुमच्या बाबतीत पण होत असेल, माझ्या बाबतीत पण होतं. तर असाच काहीसा विचार माझ्या मनामध्ये चालला होता आणि घरातली भाजी संपली होती म्हणून मी भाजीवाल्या दादांना फोन केला आणि भाजीवाल्या दादांच्या फोनला रिंगटोन आहे जे की आता लोप पावली, आता कोणी रिंगटोन शक्यतो ठेवत नाही, पण त्यांच्या फोनला रिंगटोन होती. कधी रे लागल वेड्या मनाला मना तुला गोडी अभंगाची. इतकं छान वाटलं ऐकून, म्हणजे दोन मिनिटासाठी मी सगळं विसरून गेले हे जे वाचलेलं काही. तुम्हाला माहिती आहे अशा गोष्टी वाचल्या तर दिवसभर त्याच त्याच डोक्यात फिरत राहतात. तर त्या दादांची मी रिंगटोन ऐकली की कधी मनाला वेड लागेल गोडी अभंग, कधी गोडी लागेल मनाला अभंगाची.
तर मला असं वाटलं की किती छान आहे हे. म्हणजे एखादं काहीतरी विचार करत असेल, काहीतरी वाईट प्रवृत्ती जेव्हा मनात असेल तेव्हा अशी काही छान गाणी किंवा छान विचार जर त्याच्या मनावर पडले तर त्याचा त्याच्या मनात जो वनवा पेटलाय तो कुठे ना कुठे शांत व्हायला मार्ग मिळू शकतो ना. पण आजकाल आपण अशा काही अध्यात्माच्या गोष्टी आल्या किंवा अशा काही देवाच्या गोष्टी आल्या की आपण काय करतो, ते रील पुढे सरकून टाकतो. <laughs> तर आपण सुद्धा त्या गोष्टी व्हायरल नाही करत, का नाही करत माहित नाही. तर मला असं खूप छान वाटलं ते अभंग ऐकून. आणि दादांनी मला काल एक कोथिंबीर दिली होती तीस रुपयाची आणि ती पूर्ण खराब होती, पूर्ण म्हणजे पूर्ण खराब झालेली. मी घरी आणली, जुडी उघडली तर जुडी आतून पूर्ण खराब होती. पण मग मला ते थोडंसं होतं, राग आपल्याला असतो ना. <laughs> तर मी दादांना म्हटलं, दादा तुम्ही कालची कोथिंबीर दिलेली ना ती पूर्ण खराब होती. तर दादा म्हणाले की ठीक आहे, एवढ्या वेळ असू द्या वगैरे. तर मी म्हटलं नाही नाही, का बरं असू द्या, मला तुम्ही रिप्लेसमेंट द्या. तर दादा म्हणाले, गोड असून दादा म्हणाले ठीक आहे देतो म्हणून. तर म्हणलं मला दहा रुपयाची का असे ना, तुम्ही अशीच कोथिंबीर रिप्लेसमेंट म्हणून द्या, दहा रुपयाची म्हणजे अशीच फुकट काइंड ऑफ. तर दादा पण हो म्हणाले. तर दादांचं ते अभंग ऐकल्यामुळे ना मला खूप इच्छा झाली विठ्ठलाची गाणी लावायचं. मी ना विठ्ठलाची गाणी ऐकत होते आणि खूप छान असे अभंग गाणी चालू होते आणि मला ती बंदच करूशी वाटत नव्हती. आणि मग त्याच्यातच दादा आले आणि बेल वाजवली. तर मनात विचार आलाय की जाऊ दे ना, बिचारे एक एक रुपयासाठी सकाळपासून धडपडत असतात, कशाला आपण घ्यायचं. म्हणून मी त्यांना म्हटलं की दादा किती झालं, तर म्हणले फोर्टी फाय रुपीज झालं. तर म्हटलं नाही कोथिंबीरचे, तर म्हणे नाही लावलं. तर म्हटलं नाही तसं नको, तुम्ही सांगा कोथिंबीरचे, मी लावून देते म्हणून. तर म्हणे फिफ्टी फाय रुपीज झालं. तर हे जे होतं ना, हे मनाचं परिवर्तन होतं. कारण आपला राग द्वेष कुठे ना कुठे, माझा राग द्वेष असा नव्हता, छोटासा राग होता, पण तो माझा निघून गेला होता की नको ना कशाला, म्हणजे आपण विचार करायला लागतो समोरच्याचा. आणि मला खरंच म्हणजे ते गा म्हणजे मला इच्छा नाही झाली त्यांच्याकडून ते फुकट घ्यायची. माझ्या मनात असे विचार येऊन गेले की अरे एक एक रुपयासाठी किती धडपडतात बिचारे. म्हणलं नाही नाही दादा, मग मी त्यांना जीपे करून टाकले फिफ्टी फाय रुपीज. तर मग तेव्हाच असं मनात विचार आला की एखाद्याची विकृत प्रवृत्ती जेव्हा असते ना, तर तेव्हा अशा गोष्टींना जर त्याच्या कानावर पडल्या, त्यांनी ऐकल्या तर किती छान वाटेल. दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक गोष्ट मला शेअर करावीच वाटते की जेव्हा आपण देवाचं करतो ना, तर देवाचं काहीतरी पाहिजे म्हणून करायचं नसतं की काहीतरी हवं आहे किंवा देव काहीतरी देईल. मुळात आहे ना हा परमार्थच नाहीये की काहीतरी मागण्यासाठी किंवा काहीतरी देण्यासाठी म्हणून देवाचं करायचं. तर ही गोष्ट ना कुठे ना कुठे चेंज झाली पाहिजे. देवाचं आपण कशासाठी कराय करतो किंवा करायचं असतं, आपली जी मानसिक प्रवृत्ती आहे, आपले जे विचार आहेत, याच्या याच्यामध्ये फरक पडतो देवाचं केल्यावर. देवाचं काही केल्यावर असं काही खूप काही तुम्ही श्रीमंत होता, संपत्ती मिळते. मी कितीतरी लोक बघते की जे अध्यात्मात आहेत, ज्यां जे खूप परमार्थ करतात, पण तरीही त्यांना संकट असतात. कारण ते तुमच्या अं, काय म्हण पूर्वार्धापासून आलेल्या गोष्टी असतात, त्या तुम्हाला भोगायच्याच असतात, तुमच्या नशिबातच लिहिलेल्या असतात. त्याचा ऍक्च्युली तुमच्या अध्यात्माशी काही संबंध नसतो. कारण परमार्थ ना तुम्हाला गोष्टी कशा गोष्टींना कसं सामोरं जायचं हा शिक हे शिकवतो. परमार्थ तुम्हाला कधी काही देत नसतो. परमार्थामधून तुम्हाला शिकायचं असतं कसं गोष्टींना सामोरं गेलं पाहिजे, कोणाशी कसं वागलं पाहिजे. मला मी लग्नाआधी ना निरंकारी, तुम्हाला माहिती असेल, निरंकारी मिशन होतं, मी त्याच्यामध्ये होते खूप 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 वर्ष होते, दोन तीन वर्ष मी केला असेल. इव्हन लग्न होईपर्यंत मी करत होते बरं. आणि खूप छान शिकवण आहे त्यांची, माणसातला माणूस बघायला त्यांनी शिकवलंय. आणि आपल्या संतांना जर तुम्ही बघितलं ना, तर संतांनी पण हे शिकवलंय की माणसातला माणूस बघायला शिकवलेलं आहे. परमार्थ म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय हे शिकवलेलं आहे. अध्यात्म परमात्मा म्हणजे तुम्ही कुठेतरी एका ठिकाणी बसून कंटिन्यू पोथी वाचणं, पुराण वाचणं आणि दारात कोणीतरी आलं तर त्याला हडहड करणं हा नसतो. त्याच्यात काहीच उपयोग नाहीये. तुम्ही बघा कुठल्याही संतांनी, कुठल्याही म्हणजे तुम्ही तुकाराम महाराज घ्या, तुम्ही ज्ञानेश्वर महाराज घ्या, किंवा तुम्ही अजून कुठलेही संत घ्या, तुम्ही स्वामी समर्थ घ्या, हे कधी पुस्तक वगैरे वाचत बसले नाही, पोथी पुराण वाचत नव्हते. हे माणसातला देव बघत होते, माणसांच्या अडचणी सोडवत होते, माणसांशी एकरूप होत होते. आज आपण काय शिकलोय? आपण तो ते नाही बघत. आपण ते देवापुढे बसून चार तास आपण पारायण करू. मला त्याच्याबद्दल हे नाही, ऑब्जेक्शन नाही. मी अगदीच त्या गोष्टी मी पण करते, का का काही का करू नये, पण त्याच्यातून शिकायचंय. तो ते करणं म्हणजे देव नाही, ते करणं म्हणजे परमात्मा नाहीये. तर परमार्थ करताना ना आपली मानसिक परिस्थिती बदलते, व्यवहारिक किंवा आर्थिक नाही, मानसिक परिस्थिती बदलते. तर मी जेव्हा वारीला चालले होते ना, तेव्हा मी खरंच एक वेगळ्या मनस्थितीमध्ये होते. आणि मला गेले एक वर्ष झालं वारीची वेळ होती आणि मी लग्नाआधी पण दोन तीन पायी वाऱ्या केलेल्या आहेत. आणि गेल्या वर्षी मला माहित का माहिती खूप खूप ओढ होती, पण गेल्या वर्षी मी आजारी असल्यामुळे तापाने फणफणले ऐनवेळी, त्याच्यामुळे मला नाही जाता आलं.
आणि आता पण मी ठरवलं होतं, पण माझं कसं असतं माहितीये का, मी खूप प्लॅन केल्यानंतर माझ्या गोष्टी सक्सेस नाही होत, म्हणून मी खूप प्लॅनिंग नाही करत. मी माझ्या गोष्टी मोस्ट ऑफ the last मुमेंटला असतात बरं का, आणि त्या सक्सेस होतात. आधी मी प्लॅन जर केला असेल आणि काही करायला लागलं तर माझं काहीच सक्सेस नाही होत. ते तसंच माझं पायीवारीचं पण होतं की मला ना मला कुठेतरी अशांत वाटत होतं, कुठेतरी माझं मन नाराज होतं, काहीतरी गोष्टींची कमी होती आणि काय होती ते कळत नव्हतं. मला असं वाटत होतं की मला जायचंय वारीला, मला नाही माहिती मला काय, मला नाही माहित काय होणार आहे, साणीचं काय होणार आहे, यांचं काय होणार आहे, ते साणीसा माझ्याशिवाय राहील की नाही. मी एक एक मिनिट सुद्धा विचार नाही केला की ती माझ्याशिवाय राहील की नाही. मला फक्त एवढंच होतं की मला जायचंय, मग ते का जायचंय, कशासाठी जायचंय हे मला मी मला जायचं एवढं माहित होतं. माझ्या मागे काय होईल घरात माहित नाही. मी फक्त एवढं सांगितलं होतं की जर का साणीसा नाही राहिली ना तर मी जिथे असेल तिथून मी परत येईन. तर ती एक माझ्या मनाची अवस्था होती. मी एक वेगळ्याच मनस्थितीत होते. त्याला आता तुम्ही आत्ताच्या शब्दामध्ये डिप्रेशन असं म्हणू शकता. हा, आता तुम्ही डिप्रेशन म्हणा, असं डिप्रेशन म्हटलं की तुम्ही म्हणाल हा आईच्या घरचे सासू सासरे वगैरे, आई काय सासू वगैरे नवरा वगैरे त्रास देत असेल तर तसं अजिबात नाहीये. असं काही नसतं. डिप्रेशन मध्ये तुम्ही फक्त त्याच गोष्टींमुळे जाता असं नसतं. तुमच्या विचार करण्याच्या पद्धती असतात, तुमच्या आजूबाजूची लोक असतात, तुमच्याबरोबर घडणाऱ्या गोष्टी असतात किंवा त्या, त्या गोष्टींचा तुम्ही कसा विचार करता, त्याच्यातून तुम्ही कसे जाता, यांनी पण डिप्रेशन येतं तुम्हाला. तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीने पण डिप्रेशन येतं. मग ते बरोबर असो चुकीचं असो तो नंतरचा भाग आहे, पण त्यांनी पण डिप्रेशन येतं. याचा अर्थ असा नाही की माझ्या घरचे <laughs> वाईट आहेत, मला छळतात वगैरे, अजिबात नाही, असं काही नाहीये. तर अशा काइंड ऑफ डिप्रेशन मध्ये मी होते आणि मला ते कळत होतं. मी माझ्या हस्बंडला एवढंच म्हटलं की मला प्लीज जाऊ द्या. अक्षरशः मी हात जोडून म्हणजे त्यांच्याशी फोनवर बोलत होते मी, पण मी रडले की मला जाऊ द्या म्हणून. आणि तुम्हाला विश्वास नाही बसणार, तो जो अनुभव जो काही मी घेऊन आली आहे ना, म्हणजे ती मनशांती, तो आनंद, तो उत्साह तुम्हाला जगात कुठेही मिळणार नाही. म्हणजे हे आपलं वारकरी संप्रदायामध्ये इतकं काही शिकण्यासारखं आहे. इथे पण माणसांचीच फॅक्टरी आहे, इथे पण माणसांची माणसंच बनवली जातात. वारीमध्ये गेल्यानंतर तुम्ही एकमेकांच्या पाया पडता, कशासाठी? तुमच्या ह्या देहरूपी म्हणजे बोलतात ना देह, देह काय आत्मा पांडुरंग, मला एवढंच आठवतंय, आत्मा पांडुरंग म्हणजे देह हे मंदिर आहे आणि त्याचा आत्मा, त्याच्यातला त्या देहातला आत्मा हा पांडुरंग आहे. आणि त्या आत्म्यातल्या पांडुरंगाला आपण जे एकमेकांना नमस्कार करतो ना, तर त्या व्यक्तीला नाही बघायचं, त्याच्या चुका नाही बघायच्या, त्याच्यातला तो परमार्थ, त्याच्यातला तो सॉरी त्याच्यातला तो विठ्ठल बघून त्याला तुम्ही नमस्कार करायचा असतो.
एकमेकांना नमस्कार करणं, एकमेकांना आदर देणं, एकमेकांचा विचार करणं, जी माणुसकी संतांनी शिकवली ना ती या वारीत शिकवली जाते. आणि म्हणून म्हणतात की जन्माला येऊन एकदा तरी वारी करावी, कारण इथे खूप शिकण्यासारखं आहे. म्हणजे आणि त्याच्यानंतर लगेच मला एक इन्स्टावरती रील दिसली. एक फेमस फोटोग्राफर आहे बघा, तो सगळ्या वारकऱ्यांचे फोटो काढतो. तर तो आता सध्या आळंदीत आहे. तर त्याला लोकांनी प्रश्न विचारला की तुम्ही कसे काय असे सहजच एखाद्याचे फोटो काढता? तर तो मला म्हणा तो तर तो म्हणत होता की मी फक्त रामकृष्ण हरी म्हणतो, आणि रामकृष्ण हरी म्हटलं की ते लोक आपलेसे होऊन जातात. आता त्यांनी व्हिडिओ पण दाखवला लगेच की बघा आता मी फोटो वगैरे काढतो, तुम्ही बघा कसं ते. आणि मग तो गेला आणि एक बायकांचा ग्रुप बसलेला, त्यांनी जाऊन तिथं नुसतं रामकृष्ण हरी म्हटलं. तर त्याच्यातल्या एका एका म्हणजे आजी काय म्हणा, एका ताईंनी म्हणाले की त्या काहीतरी खात होत्या, त्या म्हणल्या खाणार का? तर तो म्हणाला हो चालेल मला. आणि त्यांनी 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 त्यांना दिलं ते, पण तेवढ्यावर माझी बेल वाजली, सो मी व्हिडिओ तो बंद केला, पुढचा मी व्हिडिओ बघितला नाही. पण हे तुम्हाला शिकायला मिळतं, लोक एकमेकांसाठी धडपडतात, एकमेकांची सेवा करतात, आणि म्हणजे त्याच्यामधून आपण एक माणुसकी शिकतो जी आता कुठेतरी लोप पावत चालली. मला आता अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते, ह्याच्याबद्दल बोलण्यासारखं खूप आहे आणि थांबू पण नाही शकत, खूप बोलायचंय मला, पण मला वेळेचा पण हे आहे, वेळेचं थोडंसं बंधन आहे, कारण माझी मुलगी येते. तर म्हणजे खूप आहे, खूप खरंच खूप आहे. तुम्ही जर विठ्ठलाची गाणी जर ऐकली ना, आई ग बंदच करू वाटत नाही, इतकी सुंदर गाणी, इतका सुंदर अर्थ आहे. मी एक गाणं तुम्हाला सांगते, खूप सुंदर गाणं आहे, मी सांगते म्हणून नक्की ऐका, खरंच खूप सुंदर गाणं आहे. सांगते आम्ही गाण्याचं, मला परफेक्ट वर्ड पाहिजे होता म्हणून मी तो फोन बघते. तर ह्याच्यासोबत आहे ना मला एक गोष्ट पण शेअर करावीशी वाटते की आपल्या लोकांमध्ये कधी फरक पडणार आहे देव जाणे. कारण मला काही आता फेसबुकला आपल्याला रिक्वेस्ट येतात आहे ना, तर आपण रिक्वेस्ट ऍक्सेप्ट करतो. तर म्हणजे कोणी असो, समोरची मुलगी असो किंवा वुमन असो, मी तर वुमनच आहे, मुलगी नाही. तर आपण एखादी लेडीज जर तुमची फ्रेंड रिक्वेस्ट ऍक्सेप्ट करते तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही ती तुमच्याशी तिला तुमच्याशी बोलायचंच आहे किंवा तिला असं नाही आहे ना काही. ठीक आहे, तुम्ही कोणाच्या पोस्टवरती तुम्ही लाईक करा, काहीतरी कमेंट करा, that's okay. पण कोणीतरी तुम्हाला फ्रेंड रिक्वेस्ट तुम्ही त्या पाठवलेली ऍक्सेप्ट केली, पाठवत तर नाही लेडीज मोस्ट ऑफ the कोणत्याही जेंट्सला पाठवत नाहीत फ्रेंड रिक्वेस्ट, जेंट्सच होतात. पण ते जरी लेडीजने ऍक्सेप्ट केले तर त्याचा अर्थ असा नाही की तिला तुमच्याशी बोलायचंय किंवा आता ती तुमच्याशी लगेच बोलायला लागेल, असं नसतं ना. तिला ती ती कोणाची तरी बायको आहे, कोणाची तरी आई आहे, तिचे विचार वेगळे असतील, तिच्या गोष्टी वेगळ्या असतील. जर आम्ही मी माझं पर्सनली सांगते की मी जेव्हा वेगवेगळ्या भागातले फ्रेंड रिक्वेस्ट ऍक्सेप्ट करते ना, तर त्याच्यामध्ये त्यांचं काय कल्चर आहे, त्यांच्याकडे काय म्हणजे बऱ्याच पोस्ट वरून कळतं आपल्याला की ह्यांच्याकडे फिरण्यासारखं काय आहे, ह्यांच्याकडे काय खाल्लं जातं, ह्यांचं कल्चर कसं आहे, या गोष्टी. म्हणजे कल्चर म्हणजे महाराष्ट्रात बघा जिल्हा बदलला की गोष्टी बदलतात. तर हे त्याच्या मागचं म्हणजे एक हे असतं की चला बघूयात. पण मग अजूनही असे प्रकार आहेत की आपण फ्रेंड रिक्वेस्ट ऍक्सेप्ट केली की लगेच हाय हॅलो कसे आहात तुम्ही, इकडेचे आहात का तुम्ही तिकडे, अरे काय गरज आहे, काय गरज आहे. ठीक आहे ना, त्यांचं तुम्हाला एखादी पोस्ट आवडली तुम्ही लाईक करा, त्याच्यावर कमेंट करा, पण हे काय कशी कसे आहात, कुठे राहता, काय करता, म्हणजे एवढा आणि एवढा वेळ असतो लोकांना बोलण्यासाठी. पण तुमच्याकडे असेल मग समोरच्या व्यक्तीला कम्फर्टेबल नाही नसेल ते, कदाचित नाही ते बोलू शकत कम समोरची व्यक्ती तसं, पण त्याच्यावर पण लोक थांबत नाही बरं का, कंटिन्यू हाय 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 हाय, अरे किती हाय आणि किती हॅलो ते, पण तुम्हाला समजतं समोरचा व्यक्ती नाही आन्सर करत आहे, तो नाही कम्फर्टेबल. मग आता असं आहे का की म्हणून आहे ना आजकाल म्हणून अजूनही मुली सेफ नाही आहेत. आणि अजूनही काही म्हणजे काही मी बऱ्याच दिवस माझं अकाउंट पण पब्लिक केलं नव्हतं किंवा मी बऱ्याच गोष्टींमध्ये रिस्ट्रिक्शन होते की मी शक्यतो अननोन लोकांना ऍड करून घेत नव्हते. पण आता मला वाटलं की अरे आता तर काय पंचवीसावं आहे, दोन हजार पंचवीस चालू आहे, आता लोकांचे विचार बदलले असतील, लोक बदलली असतील, आता असं नाही होणार, असं कोण कोणाला तर शक्यतो त्रास देत नाही. पण तसं नाहीये बरं का, अजून पण येतात फ्रेंड फेसबुकला अशा मेसेजेस येतात. तर मी तुम्हाला ते गाणं सांगत होते, गाणं यार कुठे गेलं, माझ्या याच फोनमध्ये त्या गाण्याचं नाव आहे, एक मिनिट. त्या गाण्याचं नाव आहे बघ बघ उघडून दार अंतरंगातला देव घावल का. खरंच गाणं आहे का, खूप सुंदर गाणं आहे. काल मी एक युट्यूब वरती व्हिडिओ बनवला होता, मेकअप प्रोडक्टचा बनवला होता. म्हणजे बाहेरून सौंदर्य कसं ठेवता येईल त्याच्यावरतीचा तो व्हिडिओ होता. तर आज मनात आलं की बाहेरच्या सौंदर्यापेक्षा आतलं आत्म्याचं सौंदर्याचं का नाही एखादा व्हिडिओ बनवूयात आपण, की आत्मा कसं सुंदर बन बनेल किंवा आत्म्याला कसं सुंदर सुंदर सजवलं पाहिजे, कसं छान छान मेकअप केला पाहिजे. तर त्याच्यासाठी आत्मा आत्मा सुंदर बनवण्यासाठी चा हा मेकअप आहे तो म्हणजे परमार्थ, अध्यात्म. तर हा परमार्थ खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा टेन्शनमध्ये असाल, डिप्रेशनमध्ये असाल, तर मला वाटतं की अशी पांडुरंगाची तर खरंच गाणी ऐका तुम्ही. आता इतकी सुंदर सुंदर गाणी आहेत ना पांडुरंगाची. म्हणजे मी व्हिडिओ बनवण्यापूर्वी ना गाणी लावली होती, पण तुम्हाला माहिती आहे युट्यूबला कॉपीराईट येतं. आणि माझं तर असं होतं की मला असं वाटतं की ती गाणी बॅकग्राऊंडला तशीच चालू ठेवून आपण बोलत राहावं. मला ना ती गाणी बंदच करावीशी वाटत नव्हती. आणि ती गाणी आणि त्याच्यामुळे मला व्हिडिओ करायला पण उशीर झाला की मी माझी इच्छाच होत नव्हती की गाणी बंद करून आपण व्हिडिओ करूया म्हणून. मी कसं तरी मनाला कंट्रोल केला आणि गाणी बंद केली आणि व्हिडिओ करायला सुरुवात केली. पण खरंच तुम्ही ऐका गाणी, खरंच खूप सुंदर. आणि एकदा तरी मी सांगते म्हणून एकदा तरी तुम्ही वारी करा. खरंच खूप एक वेगळाच अनुभव आहे आणि एक वेगळाच सुख आहे त्याच्यामध्ये, जे मी तुम्हाला सांगून करणार आणि आणि तुम्हाला ऐकून ते अनुभवता पण येणार नाही. तर एवढंच बोल बोलतात आणि वेळ झालेला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.